मनोज जरांगे पाटील आणि तुमच्यामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून संघर्ष पाहायला मिळतोय, अगदी शाब्दिक युद्ध रंगल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नक्की आपली भूमिका काय आहे आणि मनोज जरांगे पाटलांना आपलं आवाहन काय असणार आहे?
माझी तमाम हात जोडून आणखीनही नम्रतेची विनंती आहे की संपूर्ण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो मुद्दा घेऊनच ही चळवळ चालली पाहिजे आणि सर्व संपूर्ण गरजवंत मराठ्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. परंतु दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही की आतापर्यंतच्या ज्या चळवळी पाहिल्या आम्ही त्यामध्ये <clears throat> जवळून काम केलं, परंतु ही जी मराठा आरक्षणाच्या बाबतीमधली जी चळवळ आहे ती वेगळ्या दिशेनं भरकटल्याची दिसते. त्याचं ज्वलंत उदाहरण आपण सगळेजण संपूर्ण महाराष्ट्रातील माझा तमाम मराठा बांधव या ठिकाणी पाहतोय आणि सर्वसामान्य जनता पण पाहते. मुळात मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की जे आरक्षण आपल्याला मराठा समाजाला घ्यायचं आहे ते आरक्षण घेत असताना उपोषण, मोर्चे, आंदोलन हे सगळे प्रकार मान्य आहेत आणि ते करायलाच पाहिजे. लोकशाहीमध्ये तो आपला मूलभूत अधिकार आहे. काय पदरात पडले आणखीन काय पदरात पडून घेण्यासाठी करणं गरजेचंच आहे. परंतु यामध्ये काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान दिलेलं आहे, घटनात्मक जे विषय आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चेची दारं खुली असणं गरजेचं आहे, माझं प्रामाणिक मत आहे. कारण ज्या छत्रपती शिवरायांचं आपण सगळेजण नाव घेतो त्या छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळात सुद्धा 8 प्रधान मंडळ म्हणजे अष्टप्रधान मंडळ होतं आणि हे कुणालाच विचारायला तयार नाहीत महाशय. मी एकटंच, मी एकटंच, आणि कुणी काय विचारायला गेलं तर सहज आमच्या बार्शी तालुक्यामध्ये आम्हाला पवार साहेबांची सभा झाली. त्या सभेनंतर सोपल साहेबांच्या घरी पवार साहेब गेले आणि त्या दिवशीपासून रोहित पवारांचं माझं काही क्रॉसिंग झालं आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील मला बोलू लागले. मग नेमका आम्ही अर्थ काय समजायचा? तुम्ही मराठा आरक्षणाची लढाई लढता का नेमकं महाविकास आघाडीची लढाई लढता? आम्ही काय चूक केली? आम्ही जर कुठली मराठा समाजाच्या बाबतीमध्ये काय चूक केली असेल, आम्ही आंदोलन केलं नसेल, योगदान दिलं नसेल, तुमच्या मोर्चासाठी जर योगदान दिलं नसेल, तुम्हाला भेटलो नसेल, मराठा समाजाच्या मुलांवरती झालेल्या केसेसच्या बाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यावरती, फडणवीसांवरती, दादांवरती दबाव आणला नसेल, शिवाय तुमच्यावरती SIT सुद्धा माघार घ्या ह्याच्यासाठी सुद्धा मी भांडणारा एकमेव आमदार या ठिकाणी असेल महाराष्ट्रातला. आणि त्याचा खुलासा तुम्हीच मी उपोषण सोडवायला आल्यानंतर दिला, म्हणजे तुम्हीच खुलासा केलेला आहे त्याचा. मग मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की नेमकं माझ्याकडनं काय चुकलं की तुम्ही थडा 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 मला पण बोलायला लागले का? तर मी काय प्रश्न केले म्हणून किंवा माझ्या तालुक्यातल्या मराठा समाजातल्या बांधवांना काय तुमचा संशय आला त्याचे प्रश्न विचारले तेवढंच उत्तर द्या ना तुम्ही. काय 11 प्रश्न विचारलेत, आज त्याचं आंदोलन झालंय, असं असं आम्हाला वाटतंय, त्यांनी मला निरोप द्या, आम्हाला बोलवून घ्यायचं किंवा सगळ्याच कार्यकर्त्याला बोलवून घेऊन या असा असा विषय, तुमचा गैरसमज संपला विषय. तुम्ही बघतो ठेवतो, दारातच येतो, ताईला सांगा, आईला सांगा, वडिलाला सांगा, दारातच मी सभा घेतो, एवढा अहंकार कधीच असू नये, कोणालाही असू नये. रावणाची लंका सुद्धा राहिलेली नाही, दुर्योधनाचं सुद्धा काय झालेलं आहे सगळ्या संपूर्ण विश्वाला माहित आहे. त्यामुळे एवढा अहंकार असणं अत्यंत दुर्दैवी आहे. आणि या ठिकाणी ज्याही कुठल्याही व्यक्तीनं ह्यांना काही प्रश्न विचारले किंवा काही विचारायला गेलं, एकतरी एकेरीची भाषा बघतो, ठेवतो, पाडतो, दाखवतो. अरे काय तुम्ही मुख्यमंत्र्याला शिव्या देता, सगळ्या आमदाराला शिव्या, सगळ्या जनतेला शिव्या, कोणाला पण शिव्या, जे रिटायर जजला शिव्या देता, कशामुळे काय नेमकं तुम्हाला मुळात मराठा आरक्षणाची चळवळ अखंडपणाने कडेपर्यंत न्यायची का काय तर ह्याच्यातनं वेगळं साध्य करायचं, हा सुद्धा विषय या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाला समजणं गरजेचं आहे. आज मी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बांधवांना, मी कुठलंही खोटं बोलणार नाही. त्या दिवशी पण काही गोष्टी त्या दिवशी मी सांगितल्यात, डबल डबल वेळ खाणार नाही मी सगळ्यांचा. परंतु या ठिकाणी कुणी जरी आवाज उठवला तर आता मी बघतोय 3 दिवस झाले, मला सुद्धा ह्यांनी सेटिंग अशी फिट करून ठेवलेली आहे, सगळा IT sale किंवा सोशल मीडिया ह्यांचा ऑपरेट केला जातो तो रोहित पवारांकडनं केला जातो. आणि प्रामुख्यानं परभणी, बीड, <clears throat> Jalna, Hingoli ह्या टापूमध्ये जास्त मीडिया आणि जालनामध्ये ह्याचं केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलेलं आहे. कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणारी त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले. आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट टाकायच्या, तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स मिळतो असं दाखवायचं, सगळं रोहित पवार याचं मेंटेन त्या ठिकाणी केलं जात आहे. परत जर कुणी बोललं ह्यांच्या त्या यांना प्रश्न विचारला, लगेच फोन चालू करायचे त्या व्यक्तीला, कुणी पण असू द्या, सर्वसामान्य असू द्या. माझ्या अगोदरच्यांना बराच अनुभव आला, फोन करायचा, अरे तुरे बोलायचं, कुठंतरी शिवीगाळी करायचं. ही तुम्ही माझ्या पत्रकार बांधवाला मी दाखवतो. मी आता 2 फोन उचलले, मी माझ्या स्टाईलनं उत्तर दिलं. परत मला काही जाणकारांनी सल्ला दिला की भाऊ तुम्ही काय फोन वगैरे उचलू नका, परंतु हे बंद करा. आमच्याजवळ पण मराठा बांधव आहेत, गरजवंत मराठा माझे पण लहानपणापासूनचे सहकारी आहेत, आम्ही असंख्य मंडळी आहेत. तुम्ही जर असे फोन करून शिव्यागाळी करायला लागले तर जशा तसं प्रत्युत्तर दिलं जाईल, इतकं काय सोपं समजू नका तुम्ही, असं कुणाला हलक्यात घेऊ नका. फक्त माझी एवढी नम्रतेची विनंती की जी मराठा चळवळ आहे त्या चळवळीला गालबोट कोणी लागू देऊ नका. कारण मी आज एक मराठा आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्याच संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांना, गरजवंताला मी सांगू इच्छितो, मी सुद्धा मागणी केलेली आहे की जी नौटंकी चाललेली आहे, जे समाजाच्या नावावरती कुणीतरी राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतंय, ही दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी मी पण करतो. मी पण काही इतका कच्चा खिलाडी नाही. मी कालच प्रेस घेतलेली आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की मी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेबांना पत्र लिहिलेलं आहे. त्यामध्ये नेमकं ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही किंवा ओबीसीतनं मराठा समाजानं आरक्षण घ्यायचं का कोणी नाही, या बाबतीमध्ये जी पण पक्ष असतील किंवा जे आमदार असतील त्यांनी विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलून त्यामध्ये आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि राज्याला आपला खरा चेहरा त्या ठिकाणी दाखवावा. मग 1 ते 288 पर्यंत नंबरिंग प्रमाणे त्या ठिकाणी सगळ्यांनी सांगावं. आणि मी सगळ्याच पक्षाला पत्र बुधवारी जाणार आहे मुंबईला, त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतः किंवा माझे काही सहकारी त्यांच्या मार्फत पत्र देणार, त्याच्या पोच घेणार. आणि दिनांक 23/9/2024 पासून बार्शी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माझं स्वतःच सकाळी 10 ते 5 रोज हे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे. जोपर्यंत सगळे पक्ष माननीय अध्यक्ष साहेब, विधानसभेचे अध्यक्ष यांना पत्र देत नाहीत, विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी सगळ्याच पक्षाची ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही ह्याची भूमिका स्पष्ट करत नाहीत, तोपर्यंत मी रोज त्या ठिकाणी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत एक मराठा कार्यकर्ता, मराठा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी रोजच्या रोज त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन या ठिकाणी करणार आहे. अशा पद्धतीची माझी या ठिकाणी भूमिका आहे.
भाऊ, आपण जरांगेंवरती आरोप लावले, त्याच्यावरती आपल्या विरोधात आंदोलन राज्यभर केली जातात, काय सांगाल आपण?
आज माझी सगळ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे. मीही पहिल्यापासून चळवळीतला कार्यकर्ता आहे. आपण सगळ्यांनी जर तपासलं, शोधलं तर नेमकं आपल्या मराठा समाजाचा आरक्षणचा जो मुद्दा आहे तो कुठल्या दिशेने चाललेला आहे ह्याची सगळ्यांनी खातरजमा करावी अशी माझी नम्रतेची विनंती आहे. कारण मी स्वतःच आता म्हणतो ना, मी आमदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी झालेलो आहे, तुमच्या आशीर्वादानं झालेलो आहे सगळ्या समाजांच्या, आणि समाजाच्या वतीनं मी स्वतः आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलनाला बसणार आहे. सगळ्याच पक्षांनी ओबीसीतनं आरक्षण द्यायचं का नाही या मागणीकरता सगळ्यांनी, सगळ्या पक्षांनी अध्यक्षांना मी जसं पत्र दिलंय, आज ईमेलवर पाठवलंय, मी बुधवारी स्वतः जाऊन देणार आहे. आणि सगळ्यांनीच पक्षांनी त्या ठिकाणी भूमिका मांडावी, सगळ्या आमदारांनी, सगळ्यांनी दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी, मग तर खरं खोट्याचा फैसला होणार आहे. आता आंदोलन करायला तर मी मग सांगितलं की निव्वळ पेड सगळं चाललंय. रोहित पवारांच्या माध्यमातून जर चाललं असेल, आता जरांगे दादांची सभा असेल तर अगोदर 2 दिवस रोहित दादा पुढे असतात किंवा त्यांची टीम असती, सगळी यंत्रणा लावली जाते आणि त्या दृष्टिकोनातून चाललेलं आहे. आणि आंदोलन करायला काय, आता कशावर आंदोलन होत नाहीत सांगा की, जी महाविकास आघाडीचे आंदोलन कशावर झाले नाहीत? कुठल्याही गोष्टीला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करा. मग असं करा ना तुम्ही सगळ्याच जे पक्ष आहेत ना, सगळ्या पक्षाच्या दारात आता सगळ्याच मराठ्यांनी आंदोलन करायला पाहिजे की तुम्ही विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलवा. आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या गरजवंत मराठ्यांना, माझ्या तमाम मराठा समाज बांधवाला नम्रतेची विनंती आहे. जो विषय काढला होता की कुठल्या लेकराच्या काही आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि कुणाचं, तो वाद कुठले आहेत मला माहित नाही, त्याची मी आता सगळीच माहिती घ्यायला लागलोय त्याची. परंतु काय नौटंकी, काय एवढं, काय मला आश्चर्य वाटायला लागलं किती ह्यांना माया येते. अहो पण ज्या आंदोलनामध्ये मराठा समाज बांधवांनी आंदोलन केली त्या ठिकाणी काही आपले तरुण त्या ह्याच्यामध्ये दगावले, त्यावेळेस सुद्धा तुम्ही जेसीबीतनं फुलं टाकून घेण्याचा आनंद मनसोक्त घेताय. हे कसलं तुमचं बेगडी प्रेम आहे? आणि आज काय म्हणले ते कालच्या सभेमध्ये की तिथं जाऊन आम्ही दाखवतो आणि ह्यांच्या घरातल्या लेकरांच्या पण डोळ्यात पाणी आणतो. म्हणजे आमच्या लेकरांच्या डोळ्यात पाणी आणायचं म्हणजे काय करणार आहेत तुम्ही? आम्हाला गोळ्या घालणार आहेत का? कुठे थांबू सांगा. या तुम्ही रिव्हॉल्वर घेऊन कुठं गोळ्या बिळ्या घालायच्या घाला. काय आमचं जर एखादा शहीद व्हायचं असेल तर होईल, आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही. परंतु सगळ्याला बघतो आणि ठेवतो आणि ही कुठली भाषा आहे? माझी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला नम्रतेची विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा देश आहे, राज्य आहे. या ठिकाणी असं जर कोण दादागिरी काय करत असेल प्रश्न विचारल्यामुळं, तर या बाबतीमध्ये गांभीर्याने सरकारने यामध्ये दखल घ्यावी अशी माझी सरकारला सुद्धा हात जोडून विनंती आहे. आणि सगळ्या तमाम मराठा बंधू भगिनींना सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, सगळी माहिती घ्या, त्या अंतरवाली सराटीमध्ये माहिती घ्या, त्या भागामध्ये माहिती घ्या बांधवांनो. खरा चेहरा तुम्हाला लवकरात लवकर उजेडात येईल. आणि मला पण काय काय आता माझ्या काही मुलाखती झाल्या, मला काही विषय माहित नव्हते, पण काल 300-350च्या दरम्यान लोक मला त्या भागातले भेटून गेले. काय वस्तुस्थिती सांगितलेली आहे, लोकसभेमध्ये काय काय भानगडी झाल्यात, काय काय नाही, कसं कसं झालंय, या सगळे माझ्या हातात काय पुरावे पण येणार आहेत. त्यानंतर मग मी कुणी कुणी काय काय केलं, काय काय नाही, जे ते ज्या त्यावेळेस जाहीर करायची माझी सुद्धा तयारी असेल.
भाऊ, तुम्ही आता म्हणालात की तुम्हाला फोन देत आहेत लोक, शिवीगाळी करतायत, ते धमक्या वगैरे देण्यात आल्या तर कशा पद्धतीचे?
मी दोनच फोन उचलले. एका फोनवरती मला वेडवाकडं बोलायला सुरुवात केल्यानंतर मीही बोललो. मग मी दुसरा फोन आला, तीच भाषा चालू झाली. आणि त्यानंतर बरेच फोन आणि स्टाईल आहे कुणी म्हणजे एखाद्याला असं प्रेशराईज करायचं, हे कुठला प्रकार आहे? लोकशाही आहे, ज्याला त्याला आपापली मतं मांडायचा किंवा मराठा समाज, प्रत्येक मराठा समाजाला या ठिकाणी अधिकार आहे की तुम्ही नेमकं तुमच्याकडे नेतृत्व दिलंय ना किंवा दिलं होतं, तुम्ही नेमकं मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे किंवा जो मागणी आहे, आणि मुळात तर हा मुद्दा जो खऱ्या अर्थानं गोदा पट्ट्यातला होता. आता सुद्धा एक ताई त्या ठिकाणी संभाजीनगरला उपोषणाला बसली, काय तर ठोंबरे ठोंबरे म्हणून नाव काय ते मला नाव एक्झॅक्ट माहित नाही, पण एक ताई बसलेली त्या ठिकाणी. मूळ जो हैदराबाद गॅजेटचा विषय आणि मराठवाड्याचा हा तरी दिवस आहे. माझी संपूर्ण मराठवाड्यातल्या माझ्या सगळ्या मराठा बांधवांना हात जोडून विनंती आहे बांधवांनो, की जी कायदेशीर त्याच्यामधली जी लढाई आहे त्या चळवळी करता जे पण चांगले तज्ज्ञ वकील, अरे 10-15 वकील आपण नेमू किंवा काही असू द्या, जर काय आमच्याकडनं त्यामध्ये काय तुमच्या अपेक्षित असेल किंवा आम्ही काय त्यामध्ये योगदान द्यावं तेही आम्हाला सुचवा, आम्ही योगदान द्यायला तयार आहे. परंतु उपोषण पण करू आपण, मोर्चेही काढू, परंतु कायदेशीर ज्या लढाई आहेत त्या लढाया कोर्टातनं सुद्धा लढण्याची तयारी असेल. परंतु तो मुद्दा भरकटून या ठिकाणी संपूर्ण राज्यभर वेगळं वेगळं, प्रत्येक वेळेस वेगळं असतं ह्यांचं. ह्याच्यातनं त्या पहिल्यांदा पहिली मागणी होती गोदा पट्ट्यातली, परत हैदराबाद गॅजेट आलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभा करण्याचा प्रयत्न केला आणि परत ह्याच्यावरनं मराठा ओबीसी एकच आहेत म्हणले, परत म्हणले सगळे सोयरेचा शॉर्टकट केला, ह्यांनीच वाशीला गुलाल उधळला, मुख्यमंत्री साहेब हे होते, गुलाल उधळला आणि ह्या सगळ्या झाल्यानंतर सगळा मराठा समाज समाधानी झाला, आरक्षण मिळालं. मग तुम्हीच नेतृत्व करता, तुमचीच माणसं आहेत, तुम्हीच ड्राफ्ट तयार करता, तुम्हीच लिखापड्या करून घेता आणि नेमकं तुम्हीच परत म्हणता माझं समाधान झालं आणि परत उपोषण करता. नेमकं मग हे मिटून द्यायचं का नाही? मी त्या दिवशी शपथपूर्व जे सांगितलं की मी सुद्धा त्यांना विनंती केली होती दादांना की दादा, आपण ह्याच्यामध्ये चांगल्या वकिलाची फौज त्या ठिकाणी देऊ, जे काय असेल ते आम्हाला त्यातलं आम्हाला काय खारीचा वाटा म्हणून आमच्यावर जबाबदारी टाका. काय वकील मोठे मोठे रोहित गिरी साहेबासारखे, जेठमलानी साहेबासारखे मोठे वकील उभा करू. त्यांना त्या दिवशी सांगितलं होतं आणि तुम्ही सांगा म्हणलं, बोर्ड दाखवा, ते वकील उभा करू. ते मला म्हणाले की ह्याच्या जज पण मी आहे आणि वकील पण मी आहे. मग नेमकं हे आपल्याला न्याय घ्यायचा आहे का हे भिजत गोंगड ठेवायचं? आणि त्याच्यामुळेच मी ह्या मनस्थितीत आलेलो आहे की या ठिकाणी विधानसभेमध्ये अधिवेशन अध्यक्षांनी बोलावं. मी तीव्रतेने मागणी केलेली आहे. मी सगळ्या पक्षांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा अध्यक्ष साहेबाला पत्र द्या आणि तुम्ही जर पत्र दिलं नाही तर अधिवेशन नाही घेतलं तर माझं मी 23 तारखेपासून शिवसृष्टी पुढे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलनाला बसणार.
हो, आता मराठा आरक्षणासंदर्भात आपली नेमकी काय भूमिका आहे? म्हणजे ओबीसीतून ते आरक्षण मिळावं की मनोज जरांगे पाटील जसं म्हणतात की ओबीसीतून मिळावं, की नक्की काय वेगळा मार्ग आहे? आपली काय भूमिका आहे त्या संदर्भात?
आता मी जी मराठा समाजाची मागणी आहे, आता मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या येतात. काही जणांचं मत आहे की आम्हाला ओबीसीतनं आरक्षण द्या. काही कोकण वगैरे भाग जो पट्टा आहे त्याचं असं मत आहे की आम्हाला ओबीसीतनं आरक्षण नको. कोण कुणबीचं मागतंय, कोण ओपन मधून मागतंय, अशा विविध मागण्या आहेत. म्हणून तर मी पत्र जे दिलं ना, आपण विधानसभेमध्ये अधिवेशन बोलवावं, ज्याला ओबीसीतनं आरक्षण द्या त्या बाजूने मतदान करायचं, ते आमदार मतदान करतील, आपली भूमिका मांडतील. ज्या मराठा समाज बांधवांना कुणबीतनं किंवा ओबीसीतनं आरक्षण घ्यायचंय ते त्याच्यातनं घेतील आणि ज्यांना नाही घ्यायचं ते प्रतिज्ञापत्र देतील, मला काय कुणबीतनं ओबीसीतनं नको. तशा पद्धतीचा एक कायदा करावा सरकारनं. ही तीन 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 वेळेस प्रत्येक वेळेस आता कुणबीचे दाखले सापडले त्याच्याबद्दल वेगळंच मत, सगळे सोयरेचा GR काढला त्याच्याबद्दल वेगळंच मत, हैदराबाद गॅजेटचा त्याच्याबद्दल वेगळं मत. मग नेमकंच माझा जो समाज आहे मराठा समाज बांधव त्याला म्हणजे नेमकं भूमिकाच कळायला तयार नाही. आणि ह्यांना पण मी विनंती केली की तुम्ही तुमचं एक काहीतरी शिष्टमंडळ नियमा चर्चा करा, कुणावरच विश्वास नाही. मग आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी रोज येऊन बसायचं का कोणाबरोबर? ते संविधानिक पद आहे, मी काय त्यांची बाजू घेत नाही सीएम साहेबाची, परंतु आपलं पण शिष्टमंडळ किंवा आपल्या एका वकिलाची 10-15 फौज त्या ठिकाणी कायदेशीर कुठल्या बाजूने आपल्याला न्याय मिळेल हा खऱ्या अर्थाने हा प्रश्न सोडवायचा का आपल्याला पेंडिंग ठेवायचा आहे? सोडवण्याकरता जे काही टिकणार आहे आपल्याला कोर्टामध्ये किंवा जे काही करता येणार आहे त्या दृष्टिकोनातून सरकारबरोबर चर्चा करावी आणि सरकारनं अधिवेशन घ्यावं, अधिवेशनामध्ये कायदे तज्ञांचा सल्ला घ्यावा, नेमकं ओबीसीतनं द्यायचं त्याच्यावरती सगळ्यांनी मतं मांडावी. मी पण माझं मत मांडणार आहे त्या ठिकाणी, समाजाचा सगळा विचार घेऊन त्या ठिकाणी माझं पण मत स्पष्ट मांडन, रेकॉर्डवरच येणार आहे, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊन जाईल.
तुम्हाला आता तयार आहे का अजून माझ्याशी बोलून ठरवणार आहात तुम्ही?
कोण? नाही नाही, मी तर मागणी केली ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विधानसभेनं सेपरेट अधिवेशन बोलवावं.
भाऊ, अनेक अनेक वेळा जरांगे पाटलांसोबत तुमच्या रात्री अपरात्री बैठका झाल्या, आंदोलन मिटवण्यासाठी प्रयत्न झाला, मात्र आता जरांगे पाटलांच्या विरोधात तुम्हाला भूमिका घ्यावी लागते, काय सांगाल?
माझी मुळातच इच्छा नाही, तुम्हाला सांगतो. मला काय ह्याची हाऊस नाही, काय नाही. माझ्यावर त्यांनी किती वेळेस बोलले, फक्त ज्यावेळेस मी तरी सहन करत होतो, जाऊ दे, आपलं एक कुणी तर काम करतोय करू द्या. परंतु जेव्हा मला वास यायला लागला, आता त्यांनी तुमच्या मीडिया समोर अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, ह्याच्यापेक्षा सोपल बरे, 5 वेळेस बोलले. आता मग ह्याचा अर्थ काय काढायचा आम्ही? आणि आमच्या दारात येतो, आमच्या ताईला सांगा, त्यांच्या ताईला विचारा, दोनदा म्हणले, आईला विचारा, वडिलाला विचारा. अरे कशाला आमच्या वडिला आई वडिलाला कशाला आणता मध्ये? आम्ही तुमचा अवमान केला का कधी? तुम्हाला काय बोललो का? तुमच्या मदतीसाठी आम्ही धावून आलो. SITची चौकशी तर मीच प्रेशर केलं, मीच भांडण केलं मुख्यमंत्र्यांबरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांबद्दल, गृहमंत्र्यांबद्दल. मी काय पापी हितून आलो होतो का तुमच्याकडे?
कुठेतरी या वादाचे लोण आता राज्यभरात पसरतील असं वाटतंय?
नाही, मला ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू करायची गरज नाही. फक्त माझी प्रामाणिक भावना आहे की हा प्रश्न त्यांनी तातडीनं जे दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणीच करावं सगळ्या पक्षांनी. एकदा कोणाला मराठा समाजाची मतं घ्यायचेत ना तर तुम्ही पैकीच्या पैकी घ्या, ओबीसी समाजाचे घ्यायचेत ना पैकीच्या पैकी घ्या. एकदा काय असेल ते एकदा फैसला विधानसभेत, हा जयद्रथन हा सूर्य करा, त्याच्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. तर काय मणिपूर करायचं का आपल्याला? महाराष्ट्रामध्ये काय मणिपूर करायचं का? सातत्याने ही जर विषय चिघळत राहिले ना, उद्या जर काय झालं तर उद्या हजारो लेकरं दानाला जाणार आहेत. उद्या बीडमध्ये काय झालं त्यावेळेस त्यांच्या डोळ्याला नाही पाणी आलं, पेटली घरं धडा धडा, लहान लहान लेकरं पण त्या घरात होती ना, मोठ्या मोठ्यानं चिरकत होती, रडत होती, त्यांच्या लेकरांचा नाही काय वर आला कोणाला. आणि आता म्हणतात की ह्यांच्या पोरांचं काय, स्वप्नाने मला गुतू गुतू कटाळा, आता काय आमच्या लेकरांना गुतवायचं का? खोट्या नाट्या केसेस करायचं काय षडयंत्र ठरलं का?
बरं, एक प्रश्न विचारतो की आपल्याच विधानसभा क्षेत्रामध्ये एक आंदोलन चालू आहे की अण्णासाहेब शिंदे यांनी जरांगे पाटलांना काही प्रश्न विचारलेले, जरांगे पाटील यांनी त्याला उत्तर दिले नाहीत. या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का?
मुळातच सगळेच मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि जे आणि मुळात मी तर मला म्हणलं ना, जरांगे दादाच्या उपोषणाला किंवा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मराठा कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला किंवा गाड्या गोड्या आम्ही सगळ्यांनीच खारीचा वाटा उचललेला. कुठल्या आंदोलनात आम्ही नाही, त्यामुळे सगळ्याचा अधिकार आहे ना. मी बाबा तुम्हाला मी क्लिअर सांगतो, मी आता लोकप्रतिनिधी आहे, माझ्या कुटुंबाचा नाही, मी सार्वजनिक मालमत्ता आहे माझी. तशी मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतःचे नाहीत, आता स्वतःपुरता त्यांनी विचार नाही करायचा. कोणी मी हे कोरपणा करून चालणार नाही. सार्वजनिक मालमत्ता आहे, सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येकाचं समाधान करणे हे तुमचं कर्तव्य आणि ते करा. आणि ते मराठा समाजाची भूमिका आहे बार्शीतल्या. तुम्ही बाबा काय नेमकं आम्हाला आणि द्या ना उत्तर, काय अडचण नाही.
तुमचा त्या आंदोलनाला पाठिंबा आहे का?
अरे साहजिकच मी प्रत्येक मराठा समाजाच्या लहान म्हणजे लहान का वयापासून मी सगळेच पाठिंबे दिले आहेत, जे जे मराठा समाजाचं आंदोलन असेल त्याला.
त्यांनी बोलताना, पत्रकारांशी बोलताना असं म्हटले की कोकणातले जे मराठा बांधव आहेत त्यांना कुणबी आरक्षण, कुणबी ओबीसीतून आरक्षण होतं, याला तुमचा पाठिंबा आहे?
100%. आणि माझी सुद्धा कुणबीची नोंद आहे बार्शी नगरपालिका. 1870 ते 1930 सालामध्ये माझे लक्ष्मण भैरू राऊत, माझे पंजोबा, त्यांची आता बार्शी नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये कुणबी म्हणून त्या ठिकाणी नोंद आहे. त्याचं मी पत्र वगैरे दिलेलं आहे, त्याची कागदपत्र मागवतोय. आणि माझा राऊत परिवार पूर्ण कुणबीमध्ये आलेला आहे. आणि मुळातच आम्ही कोकणातले, तर आम्हाला जी ड्युटी दिली होती छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये, फक्त निजामशाही आणि आदिलशाहीच्या बॉर्डरवर आमचं इथं सैनिक करता सैनिक म्हणून आम्ही आलो होतो. आणि महाराजांच्या कृपेनं आज आमचं इथं चार जमिनी वगैरे महाराजांनी दिला आणि त्यांच्या जी काय महाराजांची पुण्य होती त्याच्यावरती आमचा हा परिवार या ठिकाणी लढत होता. आणि आता सुद्धा आम्ही पूर्ण मराठवाड्यातल्या सगळ्या माझ्या मराठा बांधवाचं किंवा जनतेचं स्वागत करण्याकरता मराठवाड्याचं पश्चिम द्वार म्हणून प्रवेशद्वार म्हणून बार्शीला पाहिलं जातं. आम्ही सगळ्या मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांची सेवा करण्याकरता कटिबद्ध आहे.
तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना भेटलात त्यावेळेस तुम्ही असा संवाद सांगलात की काही न्यायालयीन जी बाजू असेल किंवा कोर्टात टिकण्यासाठी तुम्ही काही वकील देण्याची, कोणत्या कोणत्या वकिलांचे तुम्ही त्याला नाव?
मी रोहितगी साहेबांचं सांगितलं, राम जेठमलानीचे चिरंजीव त्यांचं नाव सांगितलं. आणखीनही तुम्हाला जे आवडल, जे बोर्ड दाखवेल दादा, ते वकील आपण देऊ म्हणलं. अहो, तुम्ही पण म्हणा, मी पण त्याच्यामध्ये इतका तज्ज्ञ नाही, म्हणजे मी स्वतः कबूल करतो. ह्याच्यामध्ये आपल्याला जे काही सुप्रीम कोर्ट, हायकोर्टामध्ये जी काही तज्ज्ञ मंडळी, उद्या ही कोर्ट मॅटर होणार आहेत. आपण पण पाहतोय की प्रत्येक गोष्टीवर कोर्ट मॅटर होते, त्याच्यामुळे ते टिकणं तर गरजेचं आहे ना. त्याकरता एवढ्या मोठ्या विधी तज्ज्ञांची आपल्याला गरज आहे.
भाऊ, खरं तर एक विषय असा आहे की बार्शीमधल्या एका तरुणाला मारहाण झाल्याचा आरोप जो आहे तो जरांगे पाटलांनी केला आणि त्या संदर्भात एसपींना म्हटलं की तुम्ही गुन्हा दाखल करा आणि त्यांचा रोख जो आहे तो तुमच्याकडे आहे आणि ज्यांनी कुणी मारलं त्यांच्या मुलांच्या डोळ्यात देखील पाणी येईल, अशा पद्धतीचा इशारा जरांगे पाटलांनी दिला. काय उत्तर असेल?
आता मी मग सांगितलं की बहुतेक माझं घर बीर पेटवायच्या तयारीत आहेत काय की जरांगे पाटलांनी काय तसा कट वगैरे केला, मला आता संशय लागलाय. म्हणजे आमचं घर पेटून आमच्या लेकराबाळांच्या डोळ्यात पाणी आणायचं काय प्लॅनिंग वगैरे आहे का? तसं विचार करावा लागेल मला सुद्धा, शासनाला प्रश्न विचारावा लागेल. असं जर काय एवढा नक्षलवाद जर उफाळणार असेल बार्शी बार्शी किंवा राज्यामध्ये, अवघड आहे मग.
काही तक्रार वगैरे आपण करणार त्या संदर्भात शासनात?
नाही, मी आता आपल्या माध्यमातून आता ह्याच्यापेक्षा मोठी तक्रार काय असू शकते?
प्रोटेक्शन वगैरे मागणार का, किंवा जे बीडमध्ये घडलं त्याप्रमाणे इथं घडण्याची शक्यता आहे?
शेवटी सरकारची जबाबदारी आहे प्रत्येक नागरिकाचं संरक्षण करावं, त्यांनी विचार करावा काय करायचं आणि काय नाही ती.
पण हे कार्यकर्ता नक्की कोण आहे? ते आता असं म्हणतात की मराठा समाजाचं हे कार्यकर्ता आहे आणि त्यांना
नाही, ती मी माहिती घेतो, मला पण माहिती नाही, त्यांना पण माहिती नाही.
हा.
ते सुद्धा काय म्हणले की मला पण माहिती नाही, मी माहिती घेतो. मी पण खरंच माहिती घेतो. ही नेमकं काय प्रकार आहे ती मला पण लक्षात आलं नाही. आणि आता तिथली काही गावातली कुठल्या लोक आहे ती काय ती विचारून जरा माहिती घेतो, ही नेमका काय प्रकार आहे ती.
पण हे तुम्हाला कुठेतरी बदनाम करायचा प्रयत्न आहे का असा बेछूट आरोप करून? कारण ते सांगतायत की माहिती नाही, मात्र अप्रत्यक्ष तुमच्याकडे रोख आहे.
आता हे कसं आहे, आमची सोपल स्टाईल चालू झाली असं मला दिसतंय.
कारण मला सुद्धा किती वेळेस गुंतवलं तुम्हाला माहित आहे, किती गुन्ह्यामध्ये गुंतवलं. नशीब भगवंताची कृपा म्हणून मी त्या गुन्ह्यातनं एक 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 सुटलो, सही सलामत मी आज जीवन जगतोय. तसं बहुतेक काय कटकार असताना ही सगळी साखळी आहे ना, ही साखळी मला काहीतर विचित्र दिसायला लागली. याला राजकीय फार मोठा वास येऊ लागलेला आहे मला.
कोण असण्याची शक्यता आहे यामागे?
आता आमची काय
की सोशल मीडिया रोहित पाटील, रोहित पवार सांभाळत आहेत, तसं हे षडयंत्र
ज्या दिवशी पवार साहेबांची सभा झाली, रोहित पवारचं माझं तू तुम्ही मी झालं, त्या दिवशीपासून या बार्शीमध्ये हा गोंधळ सुरू झाला आणि मला पूर्ण त्यांच्याकडे सुय आहे रोहित पवारांकडे. हे जे कटकारस्थान आहे ना, की शेवटी कसं आहे, त्यांना कुठला आवरत नाही म्हणलं की समाजाला मध्ये घेण्याचं काहीतर कटकारस्थान दिसायला लागलं असं मला वास यायला लागला. कारण सोपलची भाषा तीच, सोपलच्या कार्यकर्त्यांची तीच, ह्यांची पण तीच, सगळी साखळी एकत्र दिसायला लागली मला.
तुम्ही जी भूमिका घेतली आता, म्हणजे जे मनोज जरांगे पाटील तुमच्याबद्दल बोलले, त्याच्यानंतर तुम्ही जी भूमिका घेतली, त्याच्यानंतर तालुक्यामधील मराठा समाजाचं मत काय आलं? काही लोक तुम्हाला येऊन भेटले का, जे तालुक्यामधले मराठा समाजाची जी व्यक्ती आहे, जी नेतृत्व करतायत, किंवा अशी कोण लोक आली का की भाऊ तुम्ही जी भूमिका घेताय ती आम्हाला आवडली नाही, किंवा तुम्ही जी भूमिका घेतली ती आम्हाला आवडली, असं लोकांचं काय तुमच्याला प्रतिक्रिया?
मुळातच माझा जन्मच मराठा चळवळीतनं झालेला आहे, त्यामुळे मी मराठा समाजाच्याच बाजूने भूमिका घेणार आहे किंवा मराठा समाजाच्या हिताचे निर्णय मी पहिल्यापासून घेतलेले आहेत. 17,000 दाखले देणं, SCBC दाखले त्यावेळेस दिले, मराठा वधूवर परिचय मेळा, सामूहिक विवाह किंवा आता सुद्धा दाखले देणं, कुणबीच्या नोंदी 18,000 शोधणं. ज्यावेळेस मागासवर्गीय आयोग आला होता, महाराष्ट्रात 22,000 अर्ज बार्शी तालुक्यातनं सोलापूरला मागासवर्गीय आयोगासमोर होणं, सगळ्या बार्शीतल्या प्रत्येक मोर्चा, सगळं सोलापूरचा मोर्चा, प्रत्येक ह्याच्यात मी क्रियाशील माणूस आहे मराठा समाजाच्या चळवळीत. मी कधी मराठा समाजाच्या चळवळ सोडून कुठं गेलोय आणि आणखीन तर कुठं जाणार आहे?
हो, खरं तर म्हणजे सगळे सोऱ्याचं जो आरक्षणाची मागणी आहे जी जरांगे पाटलांनी केलेली आहे, त्याला तुमचा व्यक्तिगत पाठिंबा आहे किंवा कसं काय?
त्यांनी माझी आणखीन विनंती आपल्या माध्यमातून, दादानी आणखीन ही एक ड्राफ्ट तयार करावा. नेमकं त्यांना शेवटचं एकदा काय म्हणायचं त्याचे एक 10-5 वकील तज्ज्ञ त्या शासनाबरोबर एकदा सह्याद्री अतिथी घरावर रोज बैठका घ्याव्या. नेमकं हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकणारा जो मुद्दा आहे ना, तो शासनाच्या मनगुटीवर बसून मंजूर करून घ्यावा. त्याच्याकरता त्यांच्या बरोबर कुठं जरी काय काम करायची तयार असेल तर आम्हाला काय अडचण नाही. बस.
एक बोकरा असा विषय आहे की तुम्ही आता भाजपमध्ये अधिकृत नाही आहात असं एकंदरीत, म्हणजे आपण अपक्ष आहात आमदार म्हणून, तर भाजपचा या सगळे सोऱ्याच्या एकंदरीत भूमिकेला पाठिंबा आहे का? शिंदे ज्यावेळेस निर्णय घेतील तेव्हा घेतील, कारण त्यांनी शब्द दिला होता की आम्ही सगळे सोऱ्याचा कायदा करू, मात्र अद्याप मिळालेला नाही. पण व्यक्तिगत तुम्ही किंवा भाजपचा या सगळे च्या मागणीला पाठिंबा आहे का, काय वाटतं?
मुळातच मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात. त्यांनी निर्णय घेतला म्हणल्यानंतर जे काही सत्ताधारी असतात त्या सगळ्यालाच मान्य असतो किंवा संपूर्ण सभागृहाला तो मान्यच करावा लागतो. ते राज्याचे प्रमुख असतात. आणि सगळे सोयरेचा जो निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे ना, आपल्या सगळ्यालाच माहित आहे की 7.5 लाखाच्या पुढे हरकती आलेल्या आहेत. आपणच कायदेशीर बाजू जर तपासली तर त्याच्यावरती सुनावण्या किंवा हिअरिंग होणं गरजेचं आहे. डायरेक्ट जर आपण कुठला जर एका कायद्यात रूपांतर केलं एखाद्या अधिसूचनेचं तर उद्या कोर्टात टिकल का? शेवटी आपला देश हा घटनेवरती चालतो. त्यामुळे त्याच्यावरती एवढे मोठे अर्ज आल्यामुळं, आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे, एवढे एक एक कोटीच्या सभा झाल्या हो. आणि ज्या वेळेस त्या सगळे सोयरेच्या अधिसूचनेवरती हरकती आल्या त्यावेळेस त्याच्या बाजूने सुद्धा 1 कोटीची सभा होत असताना 1 लाख सुद्धा सपोर्टेड हरकती का घेण्यात आल्या नाहीत? तसं का आव्हान केलं नाही कोणी? त्यांनी नेतृत्व त्यांच्याकडे होतं. 7.5 लाख आल्या तर कमीत कमी 50 लाख, 1 कोटी, आता 6 कोटी समाज आहे तेच म्हणतात. तुम्ही आव्हान केलं तर सगळ्यांनी अर्ज दिले असते तिथं. सगळे सोयरीची अधिसूचना तातडीनं तुम्ही करा, ते पण केलेलं नाही.
आता जेव्हा त्यांनी काल बोलले की ह्या एका कार्यकर्त्याला मारलं, पण त्याच्यानंतर ते म्हणले की म्हणजे आम्ही सगळ्यांना पाडू, याच्यावर तुमचं मत काय?
ते झालं की सांगितलं.
ज्यांनी ज्यांनी आम्हाला त्रास दिला, दहशत केली, त्यांना आम्ही पाडू.
आता ते रोजच म्हणतात पाडू. मी तेच म्हणतोय की तुम्ही राजकारण नका करू. तुम्ही पाडू ही तुमची भाषा नाही. तुम्ही आरक्षणाचं सांगा. तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत आम्हाला आमच्या कानाला धरायला आम्हाला ओढत नाही कुठं न्यायचं ते, आम्ही तुमच्या बरोबर यायला तयार आहे. तर ह्याला पाडू त्याला पाडू, कोण पण निवडून येणार पडणार, दोन पायाची वावडी आहे, राजकारण आहे, त्याला काय असतं?
भाऊ, खरं तर छगन भुजबळ हे सत्तेतले मंत्री आहेत, तर ते अजितदादा असतील किंवा फडणवीस सोडून एकनाथ शिंदेना सातत्याने टार्गेट करताना पाहायला मिळत आहे. नक्की काय यामागे राजकारण असू
नाही, ते आपल्याला त्या राजकारणातल्या काय भानगडी नाहीत. मला फक्त आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा वाटतो. मला माझ्या महाराष्ट्राची काळजी आहे, मराठा बांधवांची काळजी आहे. ह्याच्यापेक्षा मला काय आत्ताच्या तर घडीला काय दिसत नाही. मला लय राजकारणामधलं खोल जायचं नाही.
असा एक विषय आहे की हाकेंनी काही दिवसांपूर्वी आरोप केला की याच्या मागे शरद पवार आहेत जरांगेंच्या मागे. त्यानंतर त्यांचे सहकारी जे दुसरे सहकारी आहेत ते म्हणतात की याच्या मागे एकनाथ शिंदे आहेत, तुम्ही म्हणताय रोहित पवार आहेत. नक्की काय ह्यातलं नक्की विषय कुठं आहे?
बाबा, मला मी मी चळवळीत काम करणार कार्यकर्ता आहे. मला जी जाणवलं ना, आपली सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं, पवार साहेब अगोदर होतं का काय? मी जाऊन आलो, जाणं येणं चालू तर सगळं काहीच नव्हतं. पण इथं सभा आणि इथून ते सोपल साहेबाच्या बंगल्यात गेले आणि त्या रोहित पवारांचं माझं लागलं, तिथनं ती जास्त मला बोलायला लागली. मलाच लक्षात येईना की नेमकं माझं काय चुकलंय ती. म्हणजे मीच आश्चर्यचकित व्हायला लागलो की मी SIT मागं घ्या म्हणून, गुन्हे दाखल करा म्हणून, मागं घ्या म्हणून मी सगळंच करतोय. सगळ्या चळवळीत मी पहिले, पण मग काय आम्ही चळवळ सगळ्यांनी काही योगदान दिलं नाही का? जुन्या जाणत्या माणसांनी सगळ्यांनी दिलंय खारीचा वाटा, त्यांचं मोठं असेल, आमचं कमी असेल. अरे पण आम्ही प्रामाणिकपणानं झटतोय ना, आम्ही कुठं ह्या प्रक्रियेत आम्ही बाहेर गेलोच नाही. आणि तुम्ही असं जर सगळ्यालाच हे करायला लागले, मला उद्या केलं, ह्याला केलं, त्याला केलं, सगळेजणच नाराज होणार. सार्वजनिक चळवळ आहे, नका असं करू तुम्ही.
तुमचं एक महिन्याभरापूर्वीचं एक स्टेटमेंट होतं की मराठा ओबीसी वादामुळे सरकारची गोची झाली आहे मनोज जरांगेंपुढे.
बरोबर आहे ना, बरोबर. हेच म्हणतो ना मी की प्रत्येक पक्ष सोयीप्रमाणे ह्याला घ्यायला लागलाय. त्याच्यामुळे जे विधानसभेचं पवित्र मंदिर आहे ना, तिथंच या आणि तिथंच आता एक नंबरचा कोण आमदार आहे त्यांनी सांगायचं मला काय करायचं ते. असंच वळीनं 288 पर्यंत सांगा, मग सगळे पक्ष पण उघडे पडतात. आमदार राजकारण करण्यापेक्षा तिथंच ते आपल्या मंदिरामध्ये तुम्ही स्पष्ट सांगा, अख्ख्या राज्याला कळन सगळंच कुणाची भूमिका काय आहे ती.
छगन भुजबळांनी खरं तर या सगळे सोयऱ्याच्या कायद्याला तीव्र विरोध केला, एल्गार मोर्चे काढले मोठमोठे सगळ्या राज्यभरामध्ये. तर आता जसं आपण म्हणतोय की अधिवेशन घ्यावं, तर भुजबळांना आपलं काय आव्हान असेल या एल्गार मोर्चावर किंवा सगळे सोयऱ्याच्या?
सगळ्यांनी त्या कोर्टात उभं राहावं आता, म्हणजे जे न्याय मंदिर आहे विधानसभेचं त्या ठिकाणी त्यांनी आपले आणि त्या त्यावेळेस मग कुठल्या समाजाच्या भावना काय होणार आहेत किंवा काय नाहीत हे सगळं राजकारण करण्यापेक्षा स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडावी. आणि दुसरा मुद्दा आणखीन पण मी विनंती करतो की सरकारनं सुद्धा ह्या सगळ्या बाबी सगळ्या तपासून सगळे कायदे, प्रचंड कायदे तज्ञ सरकार म्हणजे सरकार असते सगळे म्हणून कुठेही मराठा समाजाची आता फसवणूक होणार नाही या दृष्टिकोनातून भूमिका घ्यावी.